नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
तर आज आम्ही चाललो आहे शेतात. आमचं भाताचं पीक कसं आलं आहे ते पाहायला. म्हणजे गाडी जर आम्ही गावात जवळ शेत होतं पण तरी पण आम्ही गाडीवरूनच गेलो आणि इथे गाडी रस्त्यावर लावली आणि थोडंसं चालत जावं लागत होतं. इथून पुढे जो रस्ता आहे तो जरा कच्चा रस्ता आहे आणि पाऊस लागल्यामुळे काय झालं, जरा चिखल जरा जास्तच झाला होता, त्यामुळे आम्ही गाडी तिथंच रस्त्याकडेला लावली आणि या रस्त्याने आम्ही चालत गेलो शेतापर्यंत. नाहीतर उन्हाळचं उन्हाळा असला की गाडी आमची शेतापर्यंत जाते, पण आता पाऊस लागल्यामुळे ती आम्हाला नेता येत नव्हती, म्हणून आम्ही तिकडेच लावली. उगाच रि रिस्क घ्यायला नको म्हटलं, आपण चालतच जाऊया. जास्त काही चालावं लागलं नाही, थोडंसंच र लांब आहे शेत आमचं, म्हणजे हा रस्ता थोडासाच आहे आणि लगेचच शेत आहे, त्यामुळे जास्त काही चालायला लागत नव्हतं. लगेचच आम्ही पोचलो शेतामध्ये. त्यानंतर इथे पहा, जाता जाता इथे थोडे चवळीची शेंग दिसली वर्षाला, त्यामुळे तिने खायला घेतली. नको म्हणत होतं घ्यायला, असं कोणाच्या तरी घेतलं की उगाच कोणीतरी ओरडेल, आमच्याला हात कशाला लावला म्हणून, म्हणून नको म्हणत होतो, पण तरी पण ही म्हटली काय होतं, एक फक्त शेंग घ्यायची खायला, म्हणजे चवळीची शेंग, आम्ही त्याला नकली म्हणतोय. तर तिने घेतली आणि ती छान, त्याचे दाणे खूप छान लागतात हिरवेच, खाल्ली आणि तसंच आम्ही पुढे गेलो. तर इथे पहा, हे सुद्धा भाताचं शेत आहे पहा. हे पण एक दहा बारा दिवसात लगेच कापायला येण्यासारखं आहे. म्हणजे आता पिवळं पिवळं व्हायला लागले, त्याचा कलर बदल बदलायला लागला आहे. आमचंसुद्धा असंच झालं आहे. हे हा पहा चिखल किती आहे, खूपच चिखल आहे. रस्त्यांना जातानासुद्धा आम्हाला चालत जातानासुद्धा त्याच्यामध्ये पाय जात होता, तरी पण आम्ही सावकाश सावकाशच गेलो. आणि इथून आता हे आमचं शेत आले पहा. इथून थोडंसं कच्चं म्हणजे रस्ता नाही आहे, इथून शेतातनं बांधावरूनच जावं लागतं. आणि हे आहे आमचं भात. हे खूपच मोठं वावर आहे, एका एकराचं वावर आहे आणि हे सगळं भात आम्ही केलं आहे. आणि ते शेजारी पण आहेत भात, म्हणजे इथे अजून दोन तीन एकर शेत आहे भाताचं सगळं शेजाऱ्यांचं, आणि आमचं आणि एक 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 एकर आहे. त्यामुळे आता हे पिवळं पिवळं असं कलर चेंज व्हायला लागला आहे भाताचा, म्हणजे दाणे पूर्ण टचाने असे भरलेले आहेत. आणि आता एक दहा बारा दिवसात आम्ही ह्याची कापणी पण करणार आहोत. हे भात आम्ही कापायला काय हाताने म्हणजे माणसं घेऊन कापणार नाही आहे, याच्यामध्ये डायरेक्ट आम्ही मशीन घालणार आहे. जे भात कापणीचं आता नवीन मशीन आलेत ना, भात कापून तुम्हाला वारं देऊन आणि त्याचं पिंजार जे असतं ते गवत असतं ते पसरून जे टाकतं ते मशीन आम्ही भात कापायला हे सांगितलं आहे. काय होतं, एवढं जास्त भात असलं की जास्त लोकं लागतात आणि भात कापणी आवरत पण नाही. ते भात काप खुरप्याने कापायचं, परत ते हाताने थोडी थोडी मूठ हातात घेऊन झोडायचं, त्याचे दाणे खाली पाडायचे आणि ते वार द्यायचं. खूपच त्रास असतो त्याचा, म्हणून आम्ही मशीनच सांगितले. मशीनमधून कापून वगैरे पिंजर वगैरे पसरून मिळते आणि भातसुद्धा एकदा वारं देऊन सगळी घाण निघते त्याची, त्यामुळे आपल्याला एकदा स्वच्छ करावं लागतं हे. तो भात कापणीचा व्हिडिओसुद्धा आम्ही बनवणार आहोत आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. हे भाताचे दाणे पहा किती छान आहेत, अगदी बारीक भात आहे हे, म्हणजे शुभांगी नाव आहे या भाताचं आणि खूप छान भात होतो याचा आणि बारीक तांदूळ होतं याचं. आणि आता भात कापणीच्या अगोदर याच्या भात कापणीनंतर याच्यामध्ये आम्ही ऊसाची लागण करणार आहे आणि त्या लागणीसाठी आम्हाला ऊसाचे डोळे करायचे आहेत, म्हणजे रोपं वगैरे तयार करायचे आहेत. आणि ती रोपे आम्ही आताच आताच म्हणजे भात कापायच्या अगोदरपासूनच त्याची तयारी करणार आहोत. रोपे कशी करायची, ऊस कसा तोडायचा, त्याची रोपे म्हणजे डोळं ऊसाची डोळी कशी का काढायची, ती तयार कशी करायची, हे सगळं आम्ही व्हिडिओ करणार आहोत. आणि हा व्हिडिओ पण तुम्हाला नक्की आम्ही पाठवू, नक्की बघा. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आमचं भातसुद्धा कसं वाटलं ते सांगा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.